एकमेकीला घरी बोलवतो, बाई तू इकडे, तू माझ्या चकल्या कर, मी तुझ्या करंज्या करते, म्हणजे सगळ्या, आणि तू माझे लाडू कर, असे सगळे मिळून जर केलं तर येणारा म्हणतो ह्यांच्या घरातले सगळे पदार्थ एकदम चविष्ट होते. नाहीतर काय होतं, बाहेर जाऊन म्हणायचं अरे बाबा काय जरा हा मोठा संसार आहे, मोठा संसार करायला एक मोठी जोडी, भावाभावांची जोडी जर चांगली असेल तर खूप समाजात प्रगती करतं. तसंच ह्या दोघांची जोडी आता ह्या ठिकाणी आलेली आहे आणि ह्या दोघांची जोडी राम लक्ष्मणासारखी जोडी ज्यावेळी चांगली चांगली कामं करतील त्यावेळी मग मला सांगा या तालुक्याचा विकास व्हायचा राहील. मनात शंका आहे अजून, आता शंका ते दिवस गेले. आता फक्त एकच, आजपासून प्रत्येकानं लिस्ट आउट करायचं की माझ्या आयुष्यात मला काय काय कमी पडत गेलंय आणि मी ते कसं मिळवणार आहे, मिळून करायचंय आपल्याला. तर अशा पद्धतीने ज्यावेळी आपण कामं करू त्यावेळी नक्की या भागाचा काय प्रत्येक व्यक्तीचा विकास ज्यावेळी होईल आणि प्रत्येक व्यक्तीचा विकास झाल्यानंतर त्या भागाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. खूप वेळ बोलतोय आज तुमच्या समोर, पण तरी अजून वाटतं शब्द माझे संपतच नाही आहेत, कारण
धन्यवाद साहेब. या ठिकाणी.